जलजीवन मिशनच्या भोंगळ कारभारविरोधात shramjivi संघटनेकडून आज वाडा पंचायत समिती कार्यालयाच्या पायऱ्यांवर बेमुदत सत्याग्रह आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. वाडा तालुक्यासह जिल्ह्यात सुरू असलेली जलजीवन मिशनची कामे ही निकृष्ट दर्जाची होत असून कामे पूर्ण करण्याचा कालावधी संपून गेल्यानंतरही कामे पूर्ण झाली नसल्याने आक्रमक झालेल्या shramjivi संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वाडा पंचायत समितीच्या कार्यालयावर बेमुदत सत्याग्रह आंदोलन सुरुवात केली आहे. पंचायत समिती कार्यालयाच्या पायऱ्यांवरच shramjivi संघटनेच्या नेतृत्वाखाली स्थानिकांनी अधिकाऱ्यांना घेराव घातला असून ठेकेदारांच्या मनमानी कारभाराकडे जलजीवन मिशनचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी shramjivi संघटनेकडून करण्यात आला आहे. आज पंचायत समितीवर shramjivi संघटनेने आंदोलन सुरू केले आहे. नेमकी काय मागण्या आहेत आणि कशासाठी आज आंदोलन आहे?
देशाला स्वातंत्र्य मिळून गेली पंच्याहत्तरी ओलांडली. आपण गेल्या वर्षीच देशाचा अमृत महोत्सव पूर्ण देशभर साजरा केला. ज्याप्रमाणे आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी हर घर तिरंगा, आम्हाला घरकुल नसतानासुद्धा आम्ही तिरंगा घेऊ विकत घेऊन आमचे झोपडे असेल त्याच्यावर नेऊन लावला. त्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं हर घर नल, जी जल जल जीवन मिशनची सं संकल्पना राबवली जाते सध्याच्या स्थितीत आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रभर. तर सन दोन हजार बावीसला ही योजना प्रस्तावित झाली, मंजूर झाली. दोन हजार तेवीसच्या मे महिन्यापर्यंत योजना मंजूर व्हायला पाहिजे होती, पूर्णत्वाला आली व्हायला पाहिजे होती, परंतु आज आज तगायत पूर्ण झालेली नाही. खोडदे वाडा तालुक्यातील अतिशय ओगदा ही ग्रामपंचायत अतिशय दुर्गम भागात असून डोंगर दऱ्यात वास्तव्य करून राहणारे पा वस्त्यामध्ये आहे. आज तिथल्या म महिलांना, भगिनींना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. तिथे स्वच्छ पाण्याची व्यवस्था नाही. कपडे धुण्यासाठी असो, जनावरांसाठी असो किंवा इतर शौचालयाला जाण्यासाठी सुद्धा पाणी नाही. एका बाजूला आपण सांगतोय की ग्राम स्वच्छता अभियान जे राबवलं गेलं त्याच्यामध्ये ग्रामपंचायतींना पुरस्कार सुद्धा आपण दिले, परंतु अजूनसुद्धा काही ठिकाणी म्हणजे ज्या आम्ही पाड्यांचा विषय घेऊन आलोय, सागमाल असेल, टोकरेपाडा असेल, घोडसाखर असेल, दिवेपाडा, जांभूलपाडा, ह्या पाड्यांमध्ये अजूनसुद्धा पाण्याची व्यवस्था झालेली नाही. एका बाजूला सरकार आम्हाला घरकुल देत आहे, घरकुल जर दि दिल्यानंतर घरकुल दिल्यानंतर प जो शेवटचा हप्ता शौचालय बांधल्याशिवाय हप्ता काढून दिला जात नाही.
शौचालय का बांधल्याशिवाय शेवटचा हप्ता काढून दिला जात नाही. शौचालय जर देत असाल तुम्ही, त्या शौचालयामध्ये टाकायला पाणीच जर नसेल तर आम्ही काय पूर्वजांचं पुन्हा अनुकरण करावं का? म्हणजे दगडी किंवा पाला घेऊन आम्ही त्या शौचालयामध्ये बसायचं का? हा प्रश्न आम्हाला या सरकारला विचारायचा आहे या आंदोलनाच्या माध्यमातून. जोपर्यंत आम्हाला पुरेसं मुबलक असं पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही पुढे आ-, आणखीन तीव्र करीत जाऊ. हा तो फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. त्याचं कारण असं आहे का एकाच गावातील आम्ही फक्त लोकं बोलवलेले आहेत आणि मग इथे कितीही दिवस राहण्याचे जरी राहावं लागलं तरी सुद्धा पाणी मिळाल्याशिवाय आम्ही इथून जा-, हलणार नाही, असा गर्भित इशारा आम्ही या सरकारला देऊ इच्छितो.
राजावर तुम्ही बसता, त्याग आम्हा काय मागता? आम्ही तुमची चाकरी केली, आमच्यासाठी भाकरी नाही. आम्ही तुमची चाकरी केली, आमच्यासाठी भाकरी नाही. भाकरीवर ताब मागता, त्याग आम्हा काय मागता? आदिवासी पैसे ढोर नाही माणूस आहे. माणूस किती भीक नको. लढेंगे कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना. और पाणी आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? अरे ये कैसी आजादी है, ये कैसी आजादी है.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.